नमस्कार, मशाल न्यूज नेटवर्क या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल हा जो देखावा आहे पालघर शहरातील हा देखावा आहे. आज छत्रपतींचा शिवराज्याभिषेक सोहळा जो आहे तो पालघर येथे आयोजित करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकत असाल, बघू शकतो आपण कशा पद्धतीने हा देखावा करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकत असाल पाहू शकत असाल पालघर शहरामध्ये हा पाचबत्तीपासून ते सद्गुरू हॉटेलपर्यंतचा हा देखावा जो आहे तो करण्यात आलेला आहे. अतिशय सुंदर असा देखावा आणि रोषणाई जी आहे पालघरच्या मुख्य रस्त्यावर करण्यात आलेली आहे. आपण आज जाऊन पाहणार आहोत की कशा पद्धतीने हा देखावा आहे, काय काय रोषणाई केलेली आहे, काय काय व्यवस्था केलेली आहे. आपण पाहू शकत असाल पालघर शहरातील हा शिवराज्याभिषेक सोहळा जो पालघर प्रतिष्ठानने आयोजित केलेला आहे, आपण पाहू शकत असाल. अतिशय सुंदर पद्धतीचा हा देखावा आपण पाहू शकत असाल. पालघर प्रतिष्ठान आयोजित आहे. पालघर शहरामध्ये सद्गुरू हॉटेलच्या समोर हा देखावा साकारण्यात आलेला आहे. छत्रपतींचा शिवराज्याभिषेक सोहळा जो आहे तो पालघर शहरामध्ये साजरा केला जातोय. आपण पाहू शकत असाल पालघर शहरामध्ये सर्वत्र रोषणाई जी आहे ती करण्यात आलेली आहे.
राज्याभिषेक आहे पागल काहीतरी.
आपण पाहू शकत असाल राजांची अतिशय मनमोहक, सुंदर आणि रुबाबदार अशी ही मूर्ती आपण पाहू शकत असाल.
आपण पाहिलं असेल, अतिशय रुबाबदार पद्धतीचा हा जो देखावा आहे तो साकारण्यात आलेला आहे.
नवे व्हिडिओ पाहायचे असतील तर सबस्क्राईब करा एव्हरेस्ट मराठी.
हे बाहेरील दृश्य आहे, आपण पाहू शकत असाल. अतिशय भव्य दिव्य असा हा देखावा आपण पाहू शकताय. पालघर प्रतिष्ठानच्या वतीने हे आयोजित करण्यात आलेलं आहे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.